ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मध्यरात्री वाजे माथेरान रस्त्यावरील नवीन पुलाचे काम चालू असताना त्या ठिकाणाहून लोखंडी सळई रिक्षामध्ये घेऊन चोरी करून जात असताना एका चोराला नागरिकांनी पकडले आणि पोलिसांच्या स्वाधीन केले. यातील दोन चोर पळून गेल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. आज मध्यरात्री 1:30-2च्या सुमारास वाजे माथेरान रस्त्यावरील नवीन पुलाचे काम सुरू आहे. यावेळी तिघे जण येथील लोखंडी सळई रिक्षामध्ये भरून घेऊन जात होते. यावेळी काही तरुण रात्रीच्या वेळीस घरी जात असताना त्यांना हे चोरटे दिसले. त्यांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. त्यानंतर लोखंडी सळई रिक्षामध्ये घेऊन जात असताना चिंचवली येथे रस्त्याजवळ ही रिक्षा पलटी झाली. यावेळी दोन चोरटे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. त्यांना एक चोरटा सापडून आला. सापडलेला चोरटा तळोजा येथील असल्याचे सांगत आहे. त्यानंतर त्याची माहिती पनवेल तालुका पोलिसांना देण्यात आली. या चोराला पनवेल तालुका पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. पळून गेलेल्या एका चोराने चिंचवली गावात जाऊन चिंचवली गावातून रात्री 2:45-3च्या सुमारास MH 46 AZ 2395 या क्रमांकाची नरेश डुकरे यांची ऑटो रिक्षा चोरून नेली आहे. रिक्षा चोरीची ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. ज्या रिक्षामध्ये लोखंड भरून चोरी करून घेऊन जात होते ती रिक्षा कोठून आणली आणि कोणाची आहे हे मात्र समजू शकलेले नाही. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.